जीवनामध्ये जर सुखी राहावायचं असेल, तुमच्या जीवनाचं अंतिम ध्येय तुम्हाला गाठायचं असेल, तर फक्त चार लोकांच्या बरोबर तुम्ही कधीही राहू नका, त्यांची संगत करू नका. जय हरी माऊली. तर मित्रांनो, अशी चार लोक कोण आहेत ते पाहण्यासाठी एक छोटीशी गोष्ट नक्की आपण ऐका आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि शेवटी आम्हाला कमेंट जय हरी माऊली अशी कमेंट जरूर द्या. मी हनुमंत पवार, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, एका गावामध्ये एका शिष्याच्या घरी गुरु आले आणि गुरु आल्यामुळे त्या शिष्याला गगनात मावेनासा आनंद झाला. शिष्याने आपल्या गुरुची सेवा अगदी मन लावून केली, आदर केला गुरुचा, सत्कार केला आपल्या गुरुचा. आणि ते जे गुरु होते त्या गुरूंच्याकडे अफाट ज्ञान होतं, आध्यात्मिक शक्ती होती, भगवंताची सेवा करणारे गुरु होते. आणि गुरूंनी त्याच्या घरी मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी गुरु त्याच्या घरून निघणार होते, म्हणजे प्रस्थान करणार होते. आणि त्यावेळेस तो शिष्य आपल्या गुरूंच्या पायावरती डोकं ठेवलं आणि नतमस्तक झाला. गुरूंनी त्यावेळी प्रेमानं आपल्या शिष्याला उठवलं आणि त्या शिष्याच्या चेहऱ्यावरती जे दुःख होतं, त्याच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं. गुरूंनी त्या शिष्याला विचारलं, बाळा तू दुःखी का रे आहेस? त्यावेळी तो शिष्य म्हणाला, गुरुदेव आपल्याकडून मी संपूर्ण ज्ञान प्राप्त केलं गुरुकुलामध्ये असताना. गुरुदेव तुम्ही देवाप्रमाणे मला आहात. माझ्या डोळ्यामध्ये जे पाणी आलं त्याचं कारण कित्येक वर्षानंतर तुमची माझी भेट झाली आणि तुम्ही आता माझ्या घरून एक दिवस राहून तुम्ही निघालाय. गुरुदेव दुःखाचं कारण तेच आहे. आणि एवढंच नाही, तो शिष्य म्हणाला, गुरुदेव तुम्ही देवाप्रमाणे मला आहात. त्या शिष्याचं आपल्यावर असणारं गुरुप्रेम पाहून गुरुदेव त्या ठिकाणी म्हणाले की हे शिष्या, तुझ्यासारखा शिष्य प्रत्येक गुरुला मिळत नाही आणि तुझ्यासारखा शिष्य मला मिळाला हे माझं भाग्य आहे. आणि हे शिष्य, मी जाता जाता तुझ्या जीवनामध्ये आनंद राहण्यासाठी काही गोष्टी मी तुला सांगत आहे, त्या तू ध्यान देऊन ऐक आणि त्या प्रत्येक गोष्टीचं तुझ्या जीवनामध्ये तू पालन कर आणि जर पालन केलं तर तो जीवनामध्ये तू सुखी राहशील. नम्रतेने अगदी तो शिष्य हात जोडून उभा होता आणि त्यावेळी गुरु म्हणाले, तू जर चार लोकांच्या बरोबर नाही राहिला, जी संगत नाही केली, तू जीवनामध्ये सुखी होशील. तर पहिला व्यक्ती गुरु सांगतायत की जो व्यक्ती देवाची निंदा करतो त्या व्यक्तीकडे नकारात्मक शक्ती असते, नकारात्मक ऊर्जा असते आणि तो व्यक्ती देवालाही मानत नाही. प्रत्येक जीवनामध्ये त्याच्या जी घटना घडती तो देवाला दोष देत राहतो. प्रत्येक गोष्ट जी घडते ते आपल्या भाग्यावरती घालवतो, म्हणजे नशीब म्हणतो आणि तो जीवन जगतो. आणि असा जो व्यक्ती आहे तो जीवनामध्ये कधीही यशस्वी होत नाही. अशा व्यक्तीकडे इच्छाशक्ती कमी असते आणि त्याच्या जीवनामध्ये दुःख येतात. त्यामुळे तू अशा व्यक्तीबरोबर कधीही राहू नको, संगत करू नको. आता दुसरा व्यक्ती सांगितला गुरुदेवांनी त्या ठिकाणी, गुरुदेव त्या ठिकाणी सांगतात की मूर्ख लोकांची संगत करू नये.
कारण मूर्खाला कितीही समजवलं तरी त्याला समजत नाही आणि आपला वेळ त्या ठिकाणी वाया जातो. जी मूर्ख लोक असतात ते स्वतःच खरं समजतात. अशा लोकांची जर संगत केली तर जीवनामध्ये नुकसान होतं आणि दुःख आपल्याला येतं आणि आपलं जीवन हे टेन्शनमय होऊन जातं. गुरूंनी त्या ठिकाणी तिसरी व्यक्ती सांगितली, ती म्हणजे दुष्ट स्त्री. मनुष्याने दुष्ट महिलापासून नेहमी दूर राहावं. अशा महिला घरामध्ये क्लेश निर्माण करतात, आपल्या भांडणं लावतात आणि अशा महिला माणसांच्या जीवनामध्ये अनेक समस्या निर्माण करतात. अशा दुष्ट महिलांना जरी आपण मदत केली तरी आपल्या जीवनामध्ये दुःखच येतं. आणि या दुष्ट महिलांना जरी मदत आपण केली ना तर त्या मदतीचा उपयोग होत नाही आणि त्या महिला मदत करणाऱ्याच्या विरुद्धच कटकारस्थान करतात. त्यामुळे जीवनामध्ये दुष्ट महिलांच्या नादी लागू नका, तरच तू सुखी होशील असं गुरूंनी सांगितलं. चौथी व्यक्ती गुरूंनी सांगितली ती म्हणजे मूर्ख शिष्य, म्हणजेच मूर्खपुत्र. कारण मूर्खपुत्र हा नेहमी पित्याला कष्टच देतो आणि याच्यासाठी पित्यानं आपल्या मुलाला लहानपणापासून चांगले संस्कार देणं गरजेचं असतं. भगवंताच्या सेवा कशी करावी त्याला लहानपणापासून शिकवावं. शिक्षणाबरोबर त्याला आध्यात्मिक ज्ञानाची शिकवण आपल्या पित्यानं द्यावं. आणि मूर्ख शिष्य म्हणजे आपण पाहतो की गुरु आपल्या शिष्याला यशस्वी करण्यासाठी उत्तम प्रकारचं ज्ञान त्याला देतात, चांगलं शिक्षण त्याला देतात, आध्यात्मिक ज्ञान देतात. परंतु शिष्यच जर मूर्ख असेल तर गुरु त्याला ज्ञान देऊ शकत नाही. म्हणून मित्रांनो, जीवनामध्ये जगताना या चार गोष्टी आपण जर ध्यानात ठेवल्या तर आपलं जीवन यशस्वी होतं. आणि शेवटचा मुद्दा म्हणजे मित्रांनो, आपल्या आईवडिलांनी आपल्याला कष्ट करून मोठं केलेलं असतं, आपल्याला शिक्षण दिलेलं असतं, रक्ताचं पाणी करून शिक्षण दिलेलं असतं बघा. म्हणून आपल्या आईवडिलांची सेवा करा आणि आईवडिलांना कधीही माघारी बोलू नका. या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, कारण आपल्या देवाची सेवा नाही करायला जमली तरी नक्की करू नका, परंतु आपल्या आईवडिलांची सेवा करावं. कारण आईवडिलांची सेवा म्हणजे देवाची सेवा. जो आईवडिलांची सेवा करतो ना तो जीवनामध्ये नेहमी यशस्वी ठरतो. कितीही तुम्ही धनसंपत्ती कमवली, जर आईवडिलांची सेवा केली नाही, त्यांचं ऐकलं नाही, तर तुम्ही जीवनामध्ये यशस्वी होणार नाही, लक्षात ठेवा. कारण या सृष्टीचा नियम आहे, मागचं पुढं तुम्ही जे केलं तेच मुलं तुमच्या बाबतीत नक्की करतील. तुम्ही जर आईवडिलांची सेवा केली तर तुमची मुलं पाहतील की तुम्ही आईवडिलांची सेवा किती केली आणि ती मुलं तुमची सेवा करतील. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा आणि जय जय राम कृष्ण हरी अशी आम्हाला कमेंट जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.